हळदी कुंकवाच्या माध्यमातून श्री महालक्ष्मी सखी ग्रुपने दिला वृक्ष संवर्धनाचा संदेश. himayatnagar वाढोणा येथील महिलांचा मकर संक्रांती निमित्ताने स्तुत्य उपक्रम. शहरातील सराफा लाईनमधील श्री महालक्ष्मी सखी ग्रुपच्या वतीने गुरुवारी पौष महिन्यातील महत्त्वाचा सण मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यात महिला मंडळींनी औषधी गुणधर्म असलेल्या वृक्षांचं वितरण करून वृक्ष संवर्धन आणि त्याचे जतन करण्याचा अनोखा संदेश दिला आहे. himayatnagar शहरातील सौ अनिताबाई सकवान यांच्या निवासस्थानी मकर संक्रांतीचे औचित्य साधून दिनांक 16 जानेवारी गुरुवार रोजी haldi kumkum कार्यक्रमाचे आयोजन श्री महालक्ष्मी सखी ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आले होते. हिंदू रीतिरिवाजाला अनुसरून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात देवाधिदेव महादेवाचे प्रिय असलेल्या शमीपत्राचे झाड, बेल, आवळा आणि इतर पर्यावरणपूरक वृक्ष वाणाच्या रूपात वितरित करून वृक्ष संवर्धन आणि त्याचे जतन करण्याचा संदेश देण्यात आला. आजच्या परिस्थितीत पर्यावरणाचा ऱ्हास होऊ लागला असून मनुष्य जीवनात अतिमहत्वाची असलेली वृक्ष दुर्लभ होत चालले आहेत. त्याचे जतन झाले पाहिजे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत मिळाली पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या haldi kumkum कार्यक्रमाला himayatnagar शहरातील सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित होऊन प्रतिसाद दिला. तसेच अनेकांनी या सामाजिक संदेश देणाऱ्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. सामाजिक दायित्व लक्षात घेऊन समाजात पर्यावरणाबद्दल एक आपुलकी निर्माण व्हावी आणि औषधी गुणधर्म असलेल्या वृक्षाची माहिती सर्वांना मिळावी म्हणून श्री महालक्ष्मी सखी ग्रुपच्या वतीने हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सौ अनिताबाई सकवान, सौ अश्विनी चिंतावार यांच्यासह सौ कांचन सकवान, सौ पूजा पळसकर, सौ ज्योत्स्ना पळसकर, सौ सुमन मुंडावरे, सौ सुनीता देवसरकर, सौ शीतल चिंतावार, सौ माधुरी आरेलवार, सौ भाग्यश्री एरावार, सौ प्रतिभा पांडे, सौ पुष्पा माळवी आणि इतर महिला मंडळींनी सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी केला आहे.